वाढत्या तापमानाचा परिणाम माणसासह पशुपक्षावरही होत आहे. सध्या स्थितीत जंगलामध्ये अन्न आणि पाण्याचा पुरेसा साठा मिळत नसल्यामुळे माकडांनी आपला मोर्चा शहरी भागाकडे वळवला आहे. भंडारा शहराच्या गणेशपूर भागातील गायत्री वार्डमध्ये माकडांनी उच्छादन मांडलं असून ही माकडे थेट नागरिकांच्या घरात शिरून त्यांच्या सामानाची नासधूस करत आहेत. तर या माकडांनी गणेशपूर येथील दोन महिलांना जखमी केले आहे. या सविता डुमरे आणि मनीषा शेंद्रे अशी जखमी महिलांची नावं आहेत.
मी आपल्या कामावरून कामाला जात होती, तर माकडाने माझ्या अंगावर धावला आणि उडी मारला माझ्या अंगावर. न मा माझ्या अंगावर उडी मारला तर मी एकखटे बेहोशच पडली. ते घराजवळच्या बायांना मग घरी सांगत आले का तुमच्या घरची ताई पडली आहे बा रोडावर, तुम्ही तिला उचला म्हणून. ते हे परत गेले तिथं उचलायला. तर मग तिथले घराजवळचे ना उचलला. तर सिलेंडरवाला गाडी आहे, से सिलेंडरवाला गाडी ते ना मला पाहायला वाटते का बंदरनं यायच्या अंगावर उडी मारलं आणि यायले हे उबडे पडले बा. मी बेशुद्धच पडली होती, मला काहीच होश नव्हता.
आता कोणते?
मला वन विभागकडून माझी जे औषध माझी भरपाई त्यांनी द्यावा फॉरेस्ट ऑफिसवाल्यांना.
आणि.
त्याचा बंदोबस्त केला पाहिजे, त्याला पकडला पाहिजे.
आमची डुमरा म्हणून डुमरे म्हणून महिला आहे गायत्रीनगरची, तिची अत्यंत बिकट परिस्थिती आहे आणि आम्ही वन विभाग यांना तक्रार देखील केली आहे, निवेदन देखील दिलेलं आहे. याच्यामध्ये आमची हीच मागणी आहे की त्वरित या प्रकरणावर दखल घेऊन लवकरात लवकर याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
तर या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून वन विभागाने माकडांचा ताबडतोब बंदोबस्त करून जखमी महिलांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे.